इथे आपण तुरीची डाळ घेतली एक वाटी, मी 3 पाण्याने धुतली आहे. आता त्यामध्ये आपण पाणी ओतूया आणि अर्ध्या तासासाठी भिजत ठेवूया. आपण गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये बेसन पीठ, त्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ, त्यामध्ये ओवा आणि थोडंसं तेल. आता आपण मिक्स करून घेऊ. आपण पाणी टाकून पीठ मळून घेऊ. इथं पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचंय, खूप पातळ नाही मळायचं. पीठ तयार झाले आपलं मळून. तेल तापले, तेलमध्ये मोहरी, जिरं, दालचिनी, लवंग आणि मेथी दाणे, त्यानंतर कढीपत्ता, आलं आणि मिरची ठेचून घेतली आहे. आपण हे परतून घ्यायचंय छान. इथे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लाल मिरच्या टाकू शकता. त्यानंतर टोमॅटो, आता हे आपल्याला परतून घ्यायचंय. आपले टोमॅटो परतून झाले की त्यामध्ये हिंग, काश्मीरी लाल मिरची आणि थोडीशी लाल तिखट आपण हे मिक्स करून घेऊ. हळद, त्यामुळे शिजलेली डाळ टाकणार आहे आपण. आपण अर्धी डाळ ओतणार आहे, अर्धी ठेवणार आहे. मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण गरम पाणी ओतणार आहे आणि अशी पातळ करणार आहे आपण. यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता याला उकळी येईपर्यंत आपण चकोल्या करून घेऊ. आपण पीठ इथं चांगलं मळून घेतलंय. आता याची चपाती लाटून घेऊया. आपली चपाती लाटून झाली आहे. आता ती आपण कापून घेऊया. आपण या पद्धतीनं कापल्यात. आता आपण सगळ्या काढून घेऊया. इथं आपल्या चकुल्या करून तयार आहेत. इथं डाळीच्या पाण्याला उकळी आली आहे, त्यामध्ये आपण एक एक सोडूया. आपल्या चकोल्या टाकून 1 मिनिट झालाय. आधी एक एक सुट्टी झाली आहे, चिटकल्या नाही एकमेकांना. उकळी आली ना की फास्ट गॅसवर एक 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 चकोली टाकायची. आता हे आपण शिजवून देऊया. चकोऱ्या शिजल्यात, त्यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस आणि गूळ टाकूया. तुम्हाला लिंबू नसेल टाकायचं तर चिंचेचा कोळ टाका. आता बघा इथं आपलं जरा पातळ झाले, तर त्यामध्ये आपण जी डाळ ठेवली आहे ना ती डाळ टाकून घ्यायची. म्हणजे आपल्याला घट्ट आणि पातळ तो अंदाज कळतो. हे जास्त घट्ट नाही करायचं, थोडंसं पातळच ठेवायचं. वरून कोथिंबीर टाकूया. आपल्या इथं चकोऱ्या तयार झाल्यात. गॅस बंद करू.